शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज हिंगोली लोकसभेच्या दौऱ्यावर आहेत. महाविकास आघाडीचे आणि ठाकरे गटाचे हिंगोली लोकसभा उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ ते हिंगोलीमध्ये आज जाहीर सभा घेतील. हिंगोलीच्या हदगावमध्ये जाहीर सभेची तयारी देखील जोरात सुरू आहे. आपण पाहू शकतो, मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसैनिक असतील, कार्यकर्ते असतील, हे हदगावच्या सभास्थळी दाखल झालेत. आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे देखील या सभास्थळी पोहोचतील. आपण जर एकूणच चित्र पाहिलं हिंगोली लोकसभेचं, तर हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर, महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर आणि वंचित आघाडी देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. वंचितकडून डॉक्टर BD Chavan हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तिरंगी लढत जी आहे ती या हिंगोली लोकसभेमध्ये होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. शिवसेना पक्षफुटीनंतर पहिलीच ही निवडणूक आहे, त्यामुळे कोणाचं पारडं जड होणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि कोणाचं डिपॉझिट देखील जप्त होणार, कोणता उमेदवार विजयाचा गुलाल उधळणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hadgaon, Nanded.